आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील मंचर नगरपंचायत कार्यालयासमोर लोकनियुक्त माजी सरपंच दत्ता गांजाळे यांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस होता. परंतु उपोषणकर्ते व नगरपंचायत प्रशासन यांच्यामध्ये अद्यापही दत्ता गांजाळे यांच्या मागणीसंदर्भात अनागोंदी कारभार चौकशी संदर्भात तोडगा निघू शकलेला नाही. आज गांजाळे यांची प्रकृती अशक्तपणामुळे खालावत चालली आहे, असे उपजिल्हा रुग्णालयाच्या डॉक्टरांनी उपोषणास्थळी येऊन त्यांना चेक करून सांगितले. दत्ताभाऊ गांजाळे यांच्या उपोषणाला मंचरमध्ये वाढता प्रतिसाद मिळत असून रोज शेकडो लोक त्यांना भेटण्यासाठी येत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुरेश भाऊ भोर यांनी सुद्धा उपोषणास्थळी दत्ता गांजाळे यांची भेट घेतली व लवकरच तोडगा न काढल्यास शिवसैनिक रस्त्यावर उतरतील असा इशारा त्यांनी दिला आहे. तेज तुफान न्यूजसाठी मुख्य संपादक अयुब शेख, मंचर.
मंचरचे शिवसाहेब उपोषण सोडण्यासाठी तुम्हाला विनंती करायला आले होते. तुम्ही उपोषण सोडलं नाही, काय कारण?
ॲक्च्युअल खरं तर माझी ज्या काही मागणी होत्या की ते मला लेखी स्वरूपात हव्या होत्या त्यांच्या वरिष्ठ कार्यालयातून. तर उत्तर असं आलं की वरिष्ठ कार्यालयाचे जे काही दुर्वास साहेब आहेत ते कुठल्या तरी याच्यासाठी 2 दिवस बाहेर आहेत म्हणून. याच्या आधी 2 दिवस सीओ बाहेर होते, आता दुर्वास साहेब बाहेर आहेत. नक्की काय चाललंय मलाच नाही माहिती काय.
यामध्ये त्यांनी एक पत्र आणलं होतं, त्याच्यामध्ये काही मागण्या मान्य केल्या असल्या, तुमच्या किती टक्के मागण्या मान्य झाल्या?
नाही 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 ते ते काय गोल गोल फिरवतात. मी त्यांना एकच सांगितलं होतं का तुम्ही माझा कुठला विकास कामाला विरोध नाही, सगळे विकास कामं चालू ठेवा, पण जोपर्यंत तुमची चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत कुठल्याही ठेकेदाराला म्हणजे जे हे आहेत, म्हणजे ज्यांचा आमचा आक्षेप आहे त्या कुठल्याही ठेकेदाराला तोपर्यंत पेमेंट करू नये, ही काय अवास्तव मागणी नव्हती.
पण हे जे आहे त्यांनी जे पत्र आणलं होतं, त्यांच्या मागण्या मान्य झाल्या, तुम्हाला वाटतं का तुमच्या 10 पैकी 20 टक्के 50 टक्के मागण्या मान्य झाल्या म्हणून?
नाही नाही, काय 0%.
डॉक्टर कुलदीप मधुकर कठाळे, उपजिल्हा रुग्णालय मंचर येथून आपण उपोषणकर्त्यांचं आज चेकअप करण्यासाठी आलेलो आहोत. आज त्यांचा तिसरा दिवस आहे. ते बीपीचे रुग्ण असून त्यांचं बीपीची गोळी, औषध वगैरे त्यांचं व्यवस्थित चालू आहे. त्यांच्या बीपीच्या गोळींवर त्यांचा बीपी थोडासा वाढलेला आहे बीपीची गोळी घेऊन सुद्धा, पण बाकी सर्व त्यांचे तपासण्या नॉर्मल आहेत. BSL शरीरातली शुगर किंवा ऑक्सिजन कॅरिंग आपण कॅपॅसिटी BSL किंवा SpO2 म्हणतो, ते सुद्धा नॉर्मल आहे. फक्त सध्या आता त्यांना चक्कर येणं, मळमळ येणं, थोडासा अशक्तपणा हे आहे, तर ते त्यांनी आता बाकी जेवण वगैरे किंवा जे त्यांचं सुटेल त्याच्यानंतर ते व्यवस्थित नॉर्मल होऊ शकतं.
ॲडवाइस काय आहे तुमचा आता?
आता लवकरात लवकर त्यांनी आहार घ्यावा हाच ॲडवाइस राहील, कारण बाकी तर औषध गोळ्या त्यांच्या व्यवस्थित चालू आहे.
तब्येत खालावत चालली.
पहिल्यापेक्षा कालच्यापेक्षा अशक्तपणा वाढलाय असं त्यांचं म्हणणं आहे.
तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही चेक करा.
बीपी त्यांचं तर नॉर्मल आहे. अशक्तपणा हा बीपीमुळे किंवा याच्यामुळे सुद्धा होऊ शकतो.
लोकनियुक्त माजी सरपंच आहे मंचर ग्रामपंचायत, यांचं जे उपोषण चालू आहे, तिसरा दिवस आहे. नेमकं उपोषण संदर्भात तुमची भूमिका काय आहे, तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे?
माजी आदर्श सरपंच आणि शिवसेनेचे तालुका प्रमुख दत्ताभाऊ गांजाळे विविध प्रश्नांच्या मागण्यासाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. हा तिसरा दिवस आहे आणि त्यांनी जे जे प्रशासनावर आरोप केलेले आहेत, तर ते आम्ही आता मुख्य अधिकारी govind jadhaw यांना जाऊन भेटून त्याची शहानिशा करण्यासाठी आम्ही आत गेलेलो होतो. त्यांना आम्ही बाहेर घेऊन आलो आणि दत्ताभाऊंनी ज्या ज्या विषयासंदर्भात मागण्या केलेल्या आहेत इथे येऊन त्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. परंतु दत्ताभाऊंना या संदर्भात जास्त माहिती आहे, ते या गावचे सरपंच राहिलेले आहेत. आता त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. वर्क ऑर्डर कधी झाली, बिल्डिंग कम्प्लिशनचा विषय होता, ठेकेदारांनी कामाला विलंब केला, त्याच्यावर त्यांना फाईन केलेला नाही, दंड केलेला नाही. बीके मळ्यामध्ये जे सभागृहाचं काम चाललं त्याची भिंत पडली, असे अनेक आरोप त्याच्यामध्ये दत्ताभाऊंनी केलेले आहेत. आणि या संदर्भात आता आम्ही ही सगळी माहिती घेऊन शिवसेनेचे प्रतोद पक्ष प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे शिवसेनेचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते सन्माननीय अंबादासजी दानवे साहेब, आता अधिवेशन आहे तर दानवे साहेबांना आम्ही सगळी माहिती देणार आहोत. एक 8 दिवसाचं अल्टिमेटम दत्ताभाऊंनी मुख्य अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. 8 दिवसाच्या आत जर व्यवस्थित त्यांना माहिती दिली नाही आणि संबंधितांवर जर कारवाई केली नाही तर हा प्रश्न अधिवेशनामध्ये उपस्थित होईल. आणि या संदर्भात शिवसेना पक्षाची भूमिका अतिशय स्ट्रिक्ट आहे. जर कामं झाली नाही तर आंदोलन हे उपोषणाचं आंदोलन पुढं आक्रमक आंदोलनामध्ये होईल आणि याच्यामध्ये शिवसेना रस्त्यावर उतरेल, ही शिवसेनेची स्पष्ट भूमिका आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.